नाशिक शहरात व परिसरात दैनंदिन घडणाऱ्या चोरीच्या घटनांना, गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे व आळा घालण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला मार्गदर्शन करून आदेश दिले होते. त्याप्रमाणे तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी चेतनानगर इंदिरानगरमध्ये क्रेटा कार या गाडीची काच फोडून दीड लाख रुपये रोख रक्कम चोरी करून पळून गेले. यावरून अनोळखी आरोपी यांच्या विरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यात सदर गुन्ह्याचा समांतर तपास दरम्यान गुन्हे शाखा युनिट दोन चे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट दिली. त्यामध्ये असे दिसून आले की एक होंडा युनिकॉर्न मोटारसायकलवर दोन इसम हे फिर्यादी यांचा पाठलाग करून त्यांच्या गाडीचा काच फोडून त्यातील रोख रक्कम घेऊन पळून जाताना दिसून आले. हाच तपासाचा धागा पकडून सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून सतत चार दिवस अहोरात्र परिश्रम घेऊन नाशिक ते मालेगाव असे जवळपास नव्वद किलोमीटर सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून त्यानंतर तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी यांचे नाव व पत्ता निष्पन्न करून आरोपी हे घोडबंदर भागातील असल्याचे प्राथमिक माहिती मिळाली. त्यावरून गुन्हे शाखा युनिट दोन ही दोनने ही कामगिरी केली आहे. गाडीची काच फोडून बॅग लिफ्टिंग करून चोरी करणाऱ्या आंतरराष्ट्रीय रेकॉर्डवरील सराईत तीन गुन्हेगारांची टोळी पोलिसांनी जेरबंद केली. त्यांच्याकडून चोरीचे दोन गुन्हे उघड करून पाच लाख एकोणसाठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
नाशिक महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढवू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. नाशिक महानगरपालिका नाशिकच्या वतीने जनहितार्थ प्रसार.